जगभरात ओळख असलेल्या श्री साईबाबांच्या शिर्डी लोकसभा मतदारसंघाची जागा भाजपला मिळावी अशी मागणी शिर्डी शहरातील भाजपच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांनी केली असून पत्रकार परिषद घेत शिर्डी लोकसभा मतदारसंघात भाजपचा उमेदवार द्यावा अशी मागणी केली आहे. यावेळी भाजपचे माजी नगराध्यक्ष शिवाजी गोंदकर, शहराध्यक्ष सचिन शिंदे, माजी उपनगराध्यक्ष अभय शेळके, सुजित गोंदकर आदी मान्यवर उपस्थित होते. लोकसभा निवडणुकांचा बिगुल वाजला असून राजकीय दृष्टीने मोठ्या पद्धतीने नियोजन सुरू झालेलं आहे. भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते म्हणून आम्ही आपल्यासमोर देशामध्ये भाजपने लोकसभा निवडणुकीच्या अबकी बार 400 पार असा नारा दिलेला आहे. त्या अनुषंगाने शिर्डी लोकसभा मतदारसंघाबाबत 6 तालुक्यांमध्ये भारतीय जनता पार्टीची ताकद मोठ्या प्रमाणात आहे. या मतदारसंघात राज्याचे महसूल मंत्री यांच्यासह आमदार देखील आहेत. शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांबरोबरच भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांचे मोठे केडर आहे. या सर्वाचा विचार करून शिर्डी लोकसभेची जागा भारतीय जनता पक्षाच्या मूळ कार्यकर्त्याला दिली पाहिजे, ही आमची भाजप पदाधिकारी कार्यकर्त्यांची भावना आहे. सन 2024ची निवडणूक ही पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली पार पडत असून मागील 10 वर्षात मोदींनी देशामध्ये मोठा विकास केला असून शिर्डीचे खासदार केंद्राच्या योजना शिर्डी लोकसभा मतदारसंघात योजना आणण्यात शिर्डीचे खासदार अपयशी असल्याचं देखील भाजप पदाधिकारी म्हणाले.
मागे 10 वर्षापूर्वी 15-17 दिवसामध्ये आदरणीय मोदीजींच्या लोकप्रियतेमुळं इथले उमेदवार निवडून आले. म्हणून आम्हाला एवढंच सांगायचं आहे की इथं एवढी मोठी ताकद 6 तालुक्यात भारतीय जनता पक्षाची आहे. मी आपल्याला सांगितलं की सगळ्या संस्था, पक्षाचं केडर, आमदार, माजी आमदार, मंत्री या मतदारसंघामध्ये असल्यामुळं आणि आदरणीय मोदीजींची लोकप्रियतेमुळं ही जागा 100% मोठ्या मताधिक्याने निवडून येणार आहे. हा कार्य आमच्या सर्व 6 तालुक्यातील कार्यकर्त्यांच्या मनामध्ये विश्वास आहे आणि म्हणून आमची मागणी अशी आहे, ही लोकसभेची जागा भारतीय जनता पार्टीकडे असावी आणि भारतीय जनता पार्टीचा मूळ कार्यकर्त्याचा उमेदवार व्हावा, ही आमची प्रामाणिक इच्छा आहे.
की देशातील जे प्रमुख तीर्थक्षेत्र आहेत, अयोध्या असेल, वाराणसी असेल, शेवटी सोमनाथ असेल, अन्य बाकीचे तीर्थक्षेत्र आहेत, त्या ठिकाणचे लोकसभाचे जे सदस्य आहेत ते भारतीय जनता पार्टीचे आहेत आणि त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे असल्यामुळे त्या क्षेत्रांचा विकास होऊन त्या त्या राज्याच्या आर्थिक प्रगतीला हातभार लागला आहे. जर शिर्डीचा खासदार भारतीय जनता पार्टीचा झाला तर शिर्डीच नव्हे तर शिर्डीसह संपूर्ण जिल्ह्याचा आणि आजूबाजूच्या जिल्ह्यांचा विकास होऊ शकतो. त्या दृष्टीने शिर्डीतून भारतीय जनता पार्टीच्या निष्ठावंत प्रामाणिक कार्यकर्त्याला लोकसभेची संधी मिळावी अशी आम्ही भारतीय जनता पार्टी सर्व कार्यकर्त्यांची इच्छा आहे आणि आम्हाला खात्री आहे की पक्ष यावेळेस भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याला उमेदवारी देईल.
शिर्डी मतदारसंघ म्हणून आमची प्रामुख्याने या ठिकाणी अशी भूमिका आहे का भारतीय जनता पार्टीचा तळागाळातला उमेदवार या ठिकाणी भारतीय जनता पार्टीने दिला पाहिजे. त्याच्या पाठीमागं बरेचसे कारण आहे. हा आमचा शिर्डी लोकसभा मतदारसंघ जो आहे याच्यामध्ये प्रामुख्याने 6 तालुक्यामधील 4-5 तालुक्यामध्ये आमचं या ठिकाणी प्रबळ दावेदार आम्ही या ठिकाणी आहे. मग त्यातले असतील शिक्षण संस्था असतील, सहकारी संस्था असतील, स्थानिक स्वराज्य संस्था असतील, तिथे लोकप्रतिनिधी असतील, कारखाने असतील, या सर्व ठिकाणीमध्ये भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते या ठिकाणी काम करत आहेत. म्हणून आमची प्रामुख्याने या ठिकाणी मागणी आहे का शिर्डी लोकसभा हा मतदारसंघ भारतीय जनता पार्टीच्या मूळ कार्यकर्ते या ठिकाणी मिळाला पाहिजे. त्याचप्रमाणे महाराष्ट्रातील 2 नंबर खातं म्हणजे महसूल मंत्री साहेब माननीय नामदार राधाकृष्ण पाटील या ठिकाणी काम करतात आणि त्यांची विकास गंगा मोठ्या प्रमाणात या ठिकाणी वाहते. इथल्या शिर्डी लोकसभेमध्ये गेल्या 10 वर्षापासून शासनाचे कुठल्याही प्रकारचे विकास कामं या ठिकाणी आलेले नाही. भारतामधलं मोठं आंतरराष्ट्रीय दर्जाचं या ठिकाणी तीर्थक्षेत्र म्हणून शिर्डीला ओळखलं जातं. म्हणून या ठिकाणी रस्ते असतील किंवा इन्फ्रास्ट्रक्चर असेल, इथल्या केंद्राची योजना, केंद्राचालनी सगळ्या काय जी योजना आहे हे माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या माध्यमातून राज्य सरकारची योजना या ठिकाणी लागू होत आहे. म्हणून आमची प्रामुख्याने मागणी, ज्या वेळेस भारतीय जनता पार्टीचाच उमेदवार या ठिकाणी राहील तर इथला विकास काम करण्याची जी काही नियमावली राहील, ज्या पद्धतीने खालचं कॉर्डिनेशन राहील सेंट्रल बरोबर, हे स्मूथली चालेल, जेणेकरून इथली विकास गंगा मोठ्या प्रमाणात होईल.
शिर्डी लोकसभेच्या जागेबाबत महाविकास आघाडीबरोबरच महायुतीत देखील रस्सीखेच सुरू असल्याचं दिसत असून शिर्डीची जागा ही कोणाला मिळणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. प्रतिनिधी Pradeep Patil, S news Marathi, Shirdi, Ahmednagar.